नमस्कार, मी सचिन चव्हाण, MCN News Jalna बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत संजीवनी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल जालना, आपल्या आरोग्याची संजीवनी. The skill to heal, the spirit to care.
Varad electronics and furniture, A C, deep freezer आणि वॉटर कूलरचे माहेरघर. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
कामगारांच्या हक्कासाठी जालना जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज जालना शहरातील फुलंब्रीकर नाट्यगृहाजवळ असलेल्या महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या कार्यालयावर आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी सरकार आणि प्रशासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
जालना जिल्ह्यातील भोकरदन, परतूर, मंठा, घनसावंगी या सर्व तालुक्यातील कामगारांना वस्तुसंच आणि सेफ्टी किट वाटप केंद्र सुरू करण्यात यावे. त्याचबरोबर कामगारांसाठी गृहोपयोगी वस्तू द्याव्यात. त्यांच्या पाल्यांच्या शिष्यवृत्तीचा विषय असेल, त्यांना लग्नासाठी असलेले अनुदान, या सर्व गोष्टी त्यांना मिळाल्या पाहिजे. या सर्व गोष्टींवर सरकार निधी खर्च करत असून हा सर्व सरकारचा निधी असून कुठल्याही राजकीय पक्षाचा नाही किंवा कुणाचेही जहागिरी नाही. या सर्व विषयास आज रोजी जालना जिल्हा असंघटित कामगार कर्मचारी काँग्रेस कमिटी जालना यांच्या वतीने कामगारांच्या हक्कासाठी महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या कार्यालयावर जोरदार घोषणाबाजी करत आक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी जालना जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, शहर जिल्हाध्यक्ष शेख महमूद, सोपान सकपाळ, शेख शमशुद्दीन आदिस, भोकरदन, जाफराबाद, परतूर, मंठा या सर्व तालुक्यातील कामगार आणि जालना जिल्हा काँग्रेस कमिटीच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
महाराष्ट्र कामगार कल्याण मंडळाच्या या कार्यालयातर्फे या मद जालना जिल्ह्यामध्ये जे कामगाराला किट वाटप होतं गृहोपयोगी वस्तूचा असो किंवा पेट्याचा असो, त्यांना सुरक्षा किट जे आहे आणि त्यांच्या शिष्यवृत्तीचा विषय असो किंवा लग्नाला त्यांच्या अनुदानाचा विषय असो, त्या कामगारांच्या मुलांना जे शिष्यवृत्ती भेटायला पाहिजे त्याचा विषय असो, यांचं जे थंब लावण्याचं काम हे इतकं रेंगाळतं आणि ठराविक पक्षाच्या कार्यालयातूनच ते काम होतं. ह्या भाजप आणि ह्या मिंदे सरकारच्या काळामध्ये हा जसा त्यांच्या बापाची जागीर आहे असे भाजपवाले त्यांच्या स्वतःच्या कार्यालयावर त्यांनी ते किट वाटप करतात, थंब देतात. आमचं म्हणणं आहे, हा सरकारचा निधी आहे, सरकारचा पैसा आहे, हा कोणी एका पक्षाचा कोणाच्या एका कोणाची जागीर नाही. म्हणून त्यांनी प्रत्येक तालुक्यात प्रत्येक सर्कल वाईज शासकीय कार्यालयावर भोकरदनमध्ये समजा आता घ्यायचं तर तिथं नगरपालिकेच्या जागेत, तहसीलच्या जागेत, ज्या ज्या तालुक्याला असेल तिथं नगर परिषदची किंवा तहसील एस डी एम कार्यालयाच्या कुठल्या तरी ऑफिसमध्ये बसून त्यांनी ते वाटप केलं पाहिजे. पण सातत्यानं प-, आमच्या पक्षात या, आमच्या पक्षाचा झेंडा घ्या तरच तुम्हाला हे किट मिळतील, ही भाजपची जी नीती चालवली आहे आणि सरकारचे हे किट आहे आणि ते भा-, भांडे वस्तूचं जे किट आहे ते त्याच्यावर स्वतःचा फोटो लावतात, भाजपचं सिम्बॉल लावतात. ते जसं काही असं दाखवायला की हे वाटप भाजपतर्फे होतंय, पण हे भाजपचं नसून हे सरकारचा निधी आमच्या क-, कर्जा, आमच्या टॅक्समधून, जनतेच्या टॅक्समधून हे दिलं जातं आणि हा त्या कामगाराचा हक्क आहे. म्हणून त्यांना मेहरबानी केल्यासारखं आणि भीक दिल्यासारखं जे जाणीव करून देऊ लागले भाजपवाले, याला कुठेतरी पायबंद या का अधिकाऱ्यांनी घातला पाहिजे. हे यांचे नोकर असल्यासारखे जे वागतात ते बंद केलं पाहिजे. आणि म्हणून आज आम्ही हा मोर्चा आणलेला आहे. सर्वसामान्य कामगाराला, ओरिजिनल कामगाराला ते किट मिळत नाही, त्यांचा हक्क मिळत नाही, तो मिळवायसाठी आम्ही हे आजचं आंदोलन केलेलं आहे.
उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान यांच्या वतीने विविध मागण्यांसंदर्भात आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात आले. यावेळी माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, माजी नगराध्यक्ष संगीता गोरंट्याल यांनी देखील या उपोषणस्थळी भेट देऊन आपला प्रश्न शासन स्तरावर लवकरात लवकर निकाली काढण्याचे आश्वासन दिले.
स्वतंत्र विभाग झालाच पाहिजे. उमेदचा स्वतंत्र विभाग झालाच पाहिजे. उमेद आस्थापनेला स्वतंत्र आणि कायम करा. कायम करा.
उमेद अभियानामध्ये राज्यभरात सुमारे चौऱ्याऐंशी लक्ष कुटुंब समाविष्ट असून जालना जिल्ह्यात सुमारे एक पॉईंट ऐंशी लक्ष कुटुंबे समाविष्ट आहेत. अभियानाच्या माध्यमातून राज्यभरात तब्बल तीन हजार अधिकारी आणि कर्मचारी मागील दहा वर्षांपासून कंत्राटी पद्धतीने काम करत आहेत. सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मागील तीन वर्षापासूनच्या विविध मागण्या मान्य करण्यासाठी शासन दरबारी वेळोवेळी विनंती आणि आझाद मैदान मुंबई येथे आंदोलने करण्यात आली आहेत. दिनांक दहा ते बारा जुलै दोन हजार चोवीस दरम्यान आझाद मैदान मुंबई येथे अधिवेशन कालावधीत झालेल्या आंदोलनामध्ये मुख्यमंत्री, ग्रामविकास मंत्री यांनी मागण्या मान्य करण्याचं आश्वासन दिलं होतं, परंतु तब्बल अडीच महिने होऊन देखील मागण्या मान्य न झाल्यामुळे उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाच्या सर्व महिला कार्यरत केडर, कंत्राटी अधिकारी आणि कर्मचारी यांनी पंचवीस सप्टेंबरपासून गावस्तर ते राज्यस्तरावर पुन्हा आंदोलन सुरू करत असल्याचा इशारा दिला आहे. त्यासाठी सर्व लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकारी यांना निवेदनं दिली आहेत. याचाच एक भाग म्हणून जालना जिल्ह्यातील उमेद अभियानातील सर्व cadre, I C R P सर्व अधिकारी आणि कर्मचारी शासन दरबारी आपल्या मागण्या मान्य करण्यासाठी हजारोंच्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालय जालना समोर एक दिवसीय उपोषण करत आहेत. तसेच दोन ऑक्टोबर पासून लोकशाही पद्धतीने गाव, प्रभाग, तालुका आणि जिल्हा स्तरावर प्रभात फेरी, जनजागृती मेळावे, जागर दिंडी, राज्यस्तरीय महाअधिवेशन उपक्रम राबवण्यात येणार असून संघटनेच्या राज्यस्तरीय बैठकीत हा निर्णय घेण्यात आला आहे. आंदोलन यशस्वी करण्यासाठी कर्मचारी कार्यकारिणीचे जिल्हाध्यक्ष गणेश तिडके, उपाध्यक्ष निलेश पवार, सचिव जया तुरुकमाने, कोषाध्यक्ष गिरीश तसेच महिला कार्यकारिणीच्या जिल्हाध्यक्ष माया हुरुगे, उपाध्यक्ष अलका काथवटे, सचिव सुनीता चव्हाण, कोषाध्यक्ष सनीना फिटे, जिल्हा आणि तालुका कार्यकारिणी सर्व उमेद कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. यावेळी माजी राज्यमंत्री अर्जुनराव खोतकर, माजी नगराध्यक्ष संगीता गोरंट्याल यांनी देखील या उपोषणस्थळी भेट देऊन आपला प्रश्न शासन स्तरावर लवकरात लवकर निकाली काढण्याचे आश्वासन दिले.
जेव्हा केव्हा हा परिपूर्ण प्रस्ताव माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या समोर हा प्रस्ताव जाईल, मला खात्री आहे की राज्यातल्या कोणत्याच भगिनीला माननीय मुख्यमंत्र्यांनी आता नाराज केलेलं नाही. उलट पक्षी की मुख्यमंत्री सव्वा दोन वर्षामध्ये जे काही मोठे मोठे निर्णय घेतले ते सर्व निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी महिलांसाठी घेतलेले आहेत, महिलांच्या कल्याणासाठी घेतलेले आहेत. मग तो पंधराशे रुपये महिना असेल, लेक लाडकी योजना असेल, तीन गॅसचे सिलेंडर असतील, लेक लाडकी योजना असेल, या लेक लाडक्या योजनेमधून मुलीच्या खात्यावर एक लाख रुपये एक हजार एक लाख एक हजार पडण्याचं असेल, एस टीचं महिलांचं अर्ध तिकीट असेल, महिलांना शिलाई मशीनसाठी पंधरा हजार रुपये असतील, किंबहुना मुलींचं शिक्षण पदवीपर्यंत पूर्णतः मोफत असेल, हे अनेक असे निर्णय माननीय मुख्यमंत्री महोदयांनी महिला वर्गाच्या कल्याणासाठी या ठिकाणी राबवले राज्यामध्ये. आणि त्यामधून निश्चितपणे उमेदचा विषय हा महिला वर्गाशी संलग्न असल्यामुळे निश्चितपणे विश्वास ठेवा, महिला वर्गाच्या बाबतीमध्ये माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या मनामध्ये निश्चितपणे एक वेगळी सहानुभूती ज्याला म्हणता येईल, या घटकाला आपण पुढे नेलं पाहिजे या उद्देशाने माननीय मुख्यमंत्री काम करतात. मी निश्चितपणे आजच आत्ता मुख्यमंत्री महोदयाशी थोड्या वेळापूर्वी बोललो होतो, मला तुम्ही येऊन भेटला सकाळी, पण तुमचा विषय माझा त्यांच्या कानावर टाकणं विसरून गेलो. परंतु आज जेव्हा दुपारनंतर कॅबिनेट झाल्यानंतर माझं बोलणं होईल त्यावेळेस निश्चितपणे उमेदच्या स्वतंत्र विभागाबद्दल निश्चितपणे मी मुख्यमंत्री महोदयाशी बोलीन. मला माहिती आहे त्यांचं उत्तर काय असणार आहे की प्रस्ताव अजून आपल्याकडे परिपूर्ण आलेला नाही, जेव्हा प्रस्ताव येईल तेव्हा त्या प्रस्तावाला न्याय देण्याची भूमिका मुख्यमंत्री घेतील हा शब्द मी तुम्हाला देतो. कारण की मुख्यमंत्री या संदर्भामध्ये फार पुढाकाराने काम करणारे माणसं आहेत, त्यामुळे तुम्ही विश्वास ठेवा. आजही आपण या ठिकाणी लाक्षणिक उपोषणावर असतात, मी जिल्हाधिकाऱ्याला भेटणार आता तुमच्या विषयी त्यांना सांगेल की एवढ्या सर्व भगिनी बसल्यात, या संदर्भातला तातडीनं अहवाल माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याकडे पाठवा आणि तातडीनं प्रशासकीय पातळीवर तुम्ही मुख्यमंत्र्याशी आणि मी राजकीय पातळीवर मुख्यमंत्र्याशी आपण या ठिकाणी हितगुज करू किंवा बोलू त्यांच्याशी.
संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळास राज्य शासनाने मंजुरी दिल्याबद्दल जालन्यात सुवर्णकार समाज बांधवांतर्फे जल्लोष करण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून असलेली समाजाची मागणी या निमित्ताने पूर्ण झाली आहे. सोनार समाजासाठी संत नरहरी महाराज आर्थिक विकास महामंडळ स्थापन करावे अशी अनेक वर्षांपासून मागणी होती. राज्य शासनाने आज झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत महामंडळाच्या स्थापनेस मंजुरी दिली आहे. या निर्णयाचे सुवर्णकार समाज बांधवांनी उत्स्फूर्तपणे स्वागत करत जल्लोष केलाय. शहरातील कादराबाद चौक येथे ऑल इंडिया सोनार फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष मोहन हिवरकर, सुरेंद्र शेडुते, जालना सराफा असोसिएशनचे अध्यक्ष महेश दुसाने यांच्या नेतृत्वाखाली समाज बांधवांनी एकत्रितपणे येऊन फटाक्यांची आतिषबाजी करत एकमेकांना पेढे भरून आनंदोत्सव साजरा केलाय.
समाज बांधवांतर्फे राज्य शासनाचे आभार मानण्यात आले. यावेळी ऑल इंडिया सोनार फेडरेशनचे राष्ट्रीय अध्यक्ष मोहन हिवरकर, महेश दुसाने, सुरेंद्र शेडुते, राजेश पडुळे, फेडरेशनचे जिल्हाध्यक्ष राम लोळगे, सूर्यप्रकाश उदावंत, रवींद्र शेडुते, मुकुंद दहिवाळ, राजेश पडुळे, नारायण बुट्टे, विजय विस्पुते, सुनील दहिवाळ, रुपेश विस्पुते, अमित दुसाने, रवी खर्डेकर, कृष्णा बिनोरकर, व्यंकटेश सुवर्णकार, सुधीर शहाणे, अतुल दुसाने यांच्यासह समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
दोन हजार पंधरापासून सरकारकडे सोनार समाजाच्या विकासासाठी आमचे संत नरहरी महाराज आर्थिक महामंडळाच्या मागणी एक मागणी होती आणि त्या मागणीचा रेटा आम्ही सतत लावून ठेवला होता. कारण सोनार समाज हा सर्व आर्थिक बाजूने सक्षम व्हावा यासाठी आम्ही सरकारकडे हा रेटा लावून ठेवला होता आणि आज सरकारने आम्हाला संत नरहरी महाराज आर्थिक महामंडळ दिलं, त्याबद्दल सरकारचे आम्ही मनापासून सोनार समाज, सर्व समस्त सोनार समाज आणि ऑल इंडिया सोनार फेडरेशन सर्वांचा आभार मानतात. ही मागणी केलेली होती. ऑल इंडिया आणखी काही जे संस्था मंडळ होते ते देखील या गोष्टीची मागणी करत होते, पण विशेष करून ऑल इंडिया सोनार फेडरेशन खास करून या मागणीचा रेटा लावला आणि देवेंद्र फडणवीस साहेबाला सांगून आज हे महामंडळ आम्ही पदरात टाकून घेतलं.
आज काय करण्यात आलं तुमच्या संघटनेकडून? आज काय करण्यात आलं समाजाच्या वतीने?
कार्यक्रम काय करण्यात आले? आज समाजाच्या वतीनं हे जागोजागी आनंद उत्सव साजरा करणं लावला. त्या सोनार समाजामध्ये एक आनंदाची लहर पसरलेली आहे. सरकारचे धन्यवाद व्यक्त करत आहोत. त्याकरून विशेष करून आमच्या अतुल सावे असतील, चैनसुख संचेती असतील, रावसाहेब दानवे असतील, या सगळ्या लोकांनी त्या गोष्टीला सपोर्ट केला आणि आज ती फाईल मंजूर झाली. त्यामुळं सोनार समाजामध्ये एक आनंद, आज विजयादशमी आहे सोनार समाजाची.
आज जे आम्हाला नरहरी महाराज महामंडळ स्थापन जे जा याची घोषणा जी झाली, त्यामुळे आमच्या सोनार जे गरीब वर्ग होतं, अठरा पोट शाखा आहे आमच्या, आणि जे पोट शाखेमध्ये जे गरीब वर्ग आहे त्यांच्यासाठी काहीतरी म्हणजे कामासाठी निधी वगैरे उपलब्ध होईल आणि ज्या खालच्या स्तरातील जे लोक एकदम गरीब लोक त्यांच्यासाठी काही तर काही आम्ही ह्या माध्यमातून सरकारला मागणी केली होती की बाबा आम्हाला आर्थिक विकास महामंडळ द्या आणि ह्याच्यात आमच्या अठरा पोट शाखा आहे, त्यांनी सर्वांनी मागणी केली. मोहन सेठने तर ऑल इंडिया फेडरेशनतर्फे पंधरा दोन हजार पंधरापासून मागणी केली होती, पण आता होत करू आणि नवीन कारागीर तयार होतील, ज्या करून दुसऱ्या शा समाजाचे जे लोक आमच्या समाजामध्ये घुसले होते आणि जे त्याच्यामुळं आमच्या सोनार समाजावर बिकट परिस्थिती आली होती, त्यामुळे आम्हाला याच्यामुळे चालना पुन्हा भेटणार आहेत. आम्ही शिंदेसाहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांचं खूप खूप सरकारचं अभिनंदन करतो करतो. ज्या ज्या समाजाच्या लोकांनी पुढाकार घेऊन या मागणीसाठी केलं त्यांचंही अभिनंदन. प्रत्येक आमदार ज्यांनी आमच्यासाठी आम्हाला मदत केली त्यांचंही आम्ही खूप खूप अभिनंदन करतो आणि पुढं काहीतरी सोनार समाजासाठी चांगलं काहीतरी घडेल ही आशा करतो.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
काय नाव आपलं?
महेश दुसाने, जालना सराफ सुवर्णकार आश्रम अध्यक्ष.
धनगर समाजाला आदिवासी जमातीमध्ये समावेश न करण्यासाठी आदिवासी समाजाने जालन्यात आज रस्ता रोको आंदोलन केले. यावेळी आदिवासी समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. धनगर समाजाला आदिवासी जमातीमध्ये समाविष्ट करण्यात येऊ नये या मागणीसाठी तीस सप्टेंबर रोजी जालना शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर एकलव्य संघटनेसह आदिवासी समाजाने रस्ता रोको आंदोलन केले होते. यावेळी आदिवासी समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. आंदोलन यशस्वी करण्यासाठी एकलव्य संघटनेचे संस्थापक तथा प्रदेशाध्यक्ष पवनराजे सोनवणे, प्रदेश उपाध्यक्ष बाळासाहेब बर्डे, आत्माराम गायकवाड आदींनी परिश्रम घेतले. शासनाने दखल न घेतल्यास यापुढे देखील तीव्र स्वरूपाचे आंदोलन करण्यात येईल असा इशारा यावेळी बर्डे यांनी दिला आहे.
सर, आमची मागणी आज अशी आहे की जो धनगर समाज एस टीमध्ये यायचे जे वारंवार त्यांचे प्रयत्न आहे, सुप्रीम कोर्टानं हायकोर्टानं त्यांच्या विरोधात निकाल दिलेला आहे, तरी सुद्धा ते एस टीमध्येच यायचं. नेमकं एस टीमध्ये काय असं आहे की आम्हाला ते आमच्या पण लक्षात येणार असे ते वारंवार घोषणा करत आहे. आमचं म्हणणं असं आहे, येणाऱ्या चार आठ चार आठ दिवसाच्या आतमध्ये जर सरकारनं निर्णय जर मागे घेतला नाही तर आम्ही येणाऱ्या काळामध्ये मग ती जाळपोळ असन ते आमच्या पद्धतीनं अख्ख्या आज चालूच आहे राज्यभरामध्ये, नंतर वेगळ्या स्वरूपात आंदोलन उभा करू.
चोरट्यांनी विविध भागातून चोरी केलेल्या तब्बल बारा दुचाकी जप्त करत सदर बाजार पोलिसांनी आज मोठी कारवाई केली आहे. या प्रकरणात पोलिसांनी तब्बल बारा लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केला आहे.
जालना जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्याच्या हद्दीतून सदर बाजार, बदनापूर तालुका जालना, कदीम जालना आणि जाफराबाद या पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चोरी गेलेल्या बारा दुचाकी सदर बाजार पोलिसांनी जप्त केल्या आहेत. जवळपास अकरा लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांचा हा मुद्देमाल असून या प्रकरणात तीन आरोपींना अटक करण्यात आली आहे. जालना सदर बाजार पोलीस निरीक्षक संदीप भारती आणि डीबी पथकाने तपासचक्रे फिरवीत विविध पाच पोलीस ठाण्याच्या हद्दीतून चार बुलेटसह एकूण बारा दुचाकी जप्त केल्या असून या प्रकरणी तीन संशयितांना पोलिसांनी अटक केली असून पुढील तपास पोलीस करतायत. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अप्पर पोलीस अधिकारी आयुष नोपाने, उपविभागीय पोलीस अधिकारी अनंत कुलकर्णी, सदर बाजारचे पोलीस निरीक्षक संदीप भारती आणि डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक भगवान नरोडे आदींनी केली आहे.
सदर बाजार पोलिसांनी काल डी बी पथकने कारवाई केलेली आहे. तीन मोटरसायकल चोरीचे आरोपी आहेत, त्यांना ताब्यात घेतलेलं आहे आणि त्या आरोपीकडून साधारणपणे बारा मोटरसायकल जप्त केलेले आहेत. त्यापैकी चार बुलेट मोटरसायकल आहेत. आपल्या जालना जिल्ह्यातून आणि राज्यातल्या अन्य प्रांतातून त्यांनी या मोटरसायकल चोरलेल्या आहेत असं प्राथमिक कबूल केलेलं आहे. यामध्ये सदर बाजार, बदनापूर, तालुका जालना, कदीम जालना आणि जाफराबाद या पाच पोलीस स्टेशनच्या पाच गुन्हे नोंद आहेत, ते उघडकीला आलेले आहेत. साधारणपणे अकरा लाख अठ्ठ्याण्णव हजार रुपयांचा हा मुद्देमाल जप्त केलेला आहे. सदर बाजारचे पोलीस निरीक्षक संदीप भारती साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली डी बीचे पी एस I Narode आणि त्यांच्या टीमने ही कामगिरी केलेली आहे आणि या आरोपींकडनं अजूनही काही गुन्हे उघडकीला येण्याची शक्यता आहे आणि त्या दृष्टीने आमचा प्रयत्न सुरू आहे, तपास सुरू आहे.
याबरोबरच हे बातमीपत्र इथं संपलंय. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा MCN news Jalna. नमस्कार.
N R G group India विविध सणांच्या पार्श्वभूमीवर खास आपल्यासाठी घेऊन आले आहेत फक्त एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात इलेक्ट्रिक स्कूटी. ना बुकिंग ना वेटिंग. यामध्ये लिथियम आयन बॅटरी सोबत नवीन आकर्षक विविध रंगांमध्ये आणि चालवायलाही दमदार असलेली इलेक्ट्रिक वाहने. तर वाट कसली बघताय? आजच आमच्या एन आर जी ग्रुप इंडिया शोरूमला भेट द्या आणि आपल्या स्वप्नातली इलेक्ट्रिक स्कूटी घरी घेऊन जा, तेही अगदी एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयात. आमचा पत्ता N R G group India, Zoha plaza, Totla petrol पंपाजवळ, छत्रपती संभाजीनगर रोड. आमचा संपर्क सात पाच पाच नऊ तीन चार शून्य आठ सात पाच किंवा नऊ चार दोन शून्य शून्य आठ तीन तीन आठ पाच.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं।
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी।
कालिका सरिया लाना मत भूलना।
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.
Varad electronics and furniture, branded उत्पादनांचे भव्य दालन. आमच्याकडे A C, fridge, L E D, washing machine, deep fridge, सोफा सेट, कॉट, कपाट, टेबल, खुर्च्या यासह सर्व प्रकारचे इलेक्ट्रॉनिक साहित्य आणि फर्निचर योग्य दरात मिळेल. इलेक्ट्रॉनिक उत्पादने आणि फर्निचरसह लग्न साहित्य खरेदीवर विशेष सवलत देखील उपलब्ध. लग्न साहित्यावर हमखास गिफ्ट. विविध वस्तूंवर तात्काळ कर्ज उपलब्ध. एसी, डीप फ्रीझर आणि वॉटर कूलरचे माहेरघर. आमचा पत्ता प्लॉट नंबर अठ्ठावन्न, शिवशक्ती ग्रीन सिटी, म्हसोबा मंदिराच्या बाजूला, नीलम टॉकीज जवळ, स्टेशन रोड, जालना. संपर्क नऊ चार दोन दोन सात दोन पाच नऊ दोन शून्य किंवा नऊ पाच पाच दोन सात सात चार दोन शून्य दोन.
ब्राह्मण समाज संघर्ष योद्धा दीपक भाऊ रणनवरे यांच्या लढ्याला अखेर यश. ब्राह्मण समाजाचे हक्काचे भगवान परशुराम आर्थिक विकास महामंडळ जाहीर झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. अभिनंदन करते सकल ब्राह्मण समाज जालना.